तर नमस्कार
तर नमस्कार सगळ्यांना, आणि
एकत्र
मी कृतिका आणि हा माझा नवरा शरद, आम्ही दोघं तुमचं स्वागत करतो तुमच्या आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple.
आणि आम्ही फ्रेममध्ये फिट नाही होत आहे, पण म्हणून असं
आणि <laughs> ढकलून ढकलून फिट झालोय. तर रात्रीचे अकरा वाजले आणि आम्ही व्लॉग स्टार्ट केलेला आहे,
कारण की काल तिला बोललो ना मी की
कारण की मी त्यांना मी शरदला सांगितलेलं होतं की मी काहीतरी व्हिडिओ बनवेन. तर हा मला व्हिडिओ बनवायचाच होता, पण शरद अवेलेबल नव्हता, तो बैठकीला गेला होता. तर जस्ट आला, आमचं जेवण झालं, सगळं झालं आणि आम्ही आता व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर व्लॉग सुरू करण्याचं कारण की आज तुम्ही व्लॉगमध्ये बघणार आहात आमचे दोघांचे वॉचेसचे कलेक्शन. वॉचेसच म्हणतात ना? Yes, watch collection आमच्या दोघांकडे किती आहे, काय आहे.
Watch collection
माझ्या हातामध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस जे मला भेटलेले आहे त्यांनी कदाचित खूप कमी वेळेस बघितलं असेल. मला ॲक्च्युअलमध्ये सवय नाही आहे, पण माझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे वॉचचं, जे आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे.
ती घालतच नाही.
आणि the great Maharashtrian कपलचा हिरो याच्याकडे सुद्धा खूप चांगले चांगले कलेक्शन आहे जे तो घालतो.
पण याच्या हा पण आता माझ्याकडे बरेच वॉच नाही आहेत, कारण की बरेच वॉच कल्याणला आहेत.
आणि ओके, तर जे आहेत ते आम्ही दाखवायला सुरुवात करणार आहोत.
पहिले तुझं दाखवशील?
तर येस,
एक तुझं दाखव, एक माझं दाखवतो.
नाही नाही मी आधी माझं दाखवते.
नाही, पहिले तुझं दाखव.
ओके, तर हे मी दाखवते फर्स्ट वॉच आहे जे आहे टायटनचं.
ते तुम्हाला दिसणार नाही, थांबा.
दाखवा जरा पुढे सर.
हे घ्या, हे बघा, दिसते.
येस, तर हे आहे, हे मी अजून लिटरली माझे असे वॉचेस आहेत की ज्याचा मी बेल्ट अजून हे नाही केलाय.
हे कोणी दिलं तुला वॉच?
तर हे मला माझ्या लग्नाच्या गिफ्टमध्ये मिळालं होतं. माझी जी फ्रेंड आहे पिया, प्रियंका, तिला तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये आधीच्या बघितलं असेल, तर तिने हे वॉच दिलेलं आहे मला, जे मी एकदा दोनदा वापरलं, पण त्याच्यानंतर अजून काही वापरलेलं नाहीये.
एकदा पण ना बरं
एकदा दोनदा वापरलं.
जरा काय जरा तुला गिफ्ट मिळाले ना.
तर याचे फोटोज काय
हा फोटो काढून मी तुम्हाला असं स्क्रीनला सांगेन.
सांगीन. आणि हे तुम्ही असं बघू शकता, खूपच सुंदर आहे.
हो, पहिला नंबर. आता मी माझा दाखवायचा, आम्ही गेम खेळतोय आता, एक हिचा एक माझा.
पहिला नंबर दाखवा, एक तुझा एक माझा.
तर हा माझा थोडासा
नको ह्याचा, एका गरीब लोकांचे वॉच आधी बघून घ्या.
कारण माझे सिरियसली थोडे म्हणजे असे ह्याचे नको नको तू मिक्स नको करू ते.
अरे नाही, माझा एक मिनिट.
ते ग्रेट लोकांचे त्याचं कलेक्शनच म्हणजे मी डोळे माझे असे बुबुळं बाहेर येतील डोळ्यांची, त्याच्यामुळे तू वेगळा सेक्शन कर.
नाही माझ्याकडे,
सॉरी प्लीज, हे गरीब सेक्शन आहे, हे लाउंजवालं सेक्शन.
अरे नाही माझ्याकडे ह्याच्यामध्ये माझ्याकडे फक्त एकच आता कॉस्टली वॉच आहे. बाकी माझे जे वॉच आहे, माझ्याकडे एक टिसॉटचं वॉच आहे, ते हा ते मी पप्पाला दिले आता, ते ते वापरतात, त्यांना आवडतं ते म्हणून.
टिसॉटचं. हां येस. तर हे आहे माझं दुसरं वॉच, जे एकदम जुनं आहे आणि हे वॉच जे आहे ना ते फार जुनं आहे आणि हे मला आवडतं म्हणजे बघा ह्याची जी स्टाईल वगैरे आहे ती मला जरा जास्तच आवडते.
काय एवढं आवडीन काय नेपाळी काय लिहिलं?
का माहिती आहे का? कारण हे मला ऑफिसमध्ये मिळालं होतं, सिक्रेट सांता गिफ्टमध्ये मिळालं होतं.
हम्म हम्म कोणतरी मुला मुलांनी दिलं असेल फॉर शुअर बाय.
लगेच हा लगेच मुलांनी नाही दिलं होतं, माझ्या मैत्रिणीने. नंतर मला कळलं कोणी दिलेलं ते, तर ते माझ्या मैत्रिणीनेच दिलेलं मला. पण ते मला त्याची स्टाईल आणि ते डाय वगैरे खूप आवडली, तर मी अजून वापरते ते कधी कधी जेव्हा <laughs> घड्याळ घालते तेव्हा, जेव्हा घड्याळ घालते तेव्हा.
ब मी तुझ्या हातामध्ये ते घड्याळ कधी बघितलंच नाही कृतिका अजून.
थायलंडला बघितलं?
मी नव्हतो ना.
हां, मग ते फोटोज बघावे लागतील. नंतर आहे हे पुन्हा एकदा टायटनचं वॉच, दिसत असेल तुम्हाला. तर हे मला दिलेलं बर्थडे गिफ्ट रोहन जिजूंनी. सेम असंच, फक्त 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 राव आणि ते पाडशील.
बाबा आता तर दाखवायला लागेल. रोहन जीजून दिलेलं वॉच बघा, मला पण बघू दे.
अरे एक मिनिट,
टायटनचं वॉच रोहन जीजू ते एक मिनिट मी बोलतोय ना, ते लग्न मी पण केलं, मला पण एक वॉच द्या.
लग्नाचं नाही दिलेलं, लग्नाच्या आधीचे बर्थडेला दिलेलं ते.
बर्थडे मी रंजिता तिकडे मागतो ना.
ओके, तर सेम असं, फक्त ह्याला काय बोलतात ओव्हल शेप ना, ओव्हल शेपमध्ये जे मी बहुतेक तर तेच घालते मी आणि रोजच्या वापरातलं तेच मला आता त्या बेडच्या इथे मिळत नाहीये. सेम असंच टायटनचं मला दिलंय समीर जिजूंनी, ते सुद्धा आहे माझ्याकडे. आणि हे रोहन जिजूंनी दिलं.
आता सबीरजीचं तुमचं वॉच नाही मिळत आहे, ही जेव्हा मलाडल्या त्याला चोपायला.
नाही नाही मिळत आहे आणि चोपा. तर त्यानंतर ताई जेव्हा ताईच्या ट्रिप्स चालू झाल्या त्यानंतर ताई जेव्हा थायलंडला गेली होती तेव्हा ताईने हे थायलंडवरून मला आणलं होतं. हे असं बेल्ट बेल्ट असं म्हणजे ब्रेसलेट सारखं असं गुंडाळायचं.
हे हे स्पायडर, हे बेल्ट नाही, हे नेकलेस आहे. नाही हे बघा, असं नेकलेस म्हणून पण तुम्ही घालू शकता.
अरे यार गप ना,
हे लिटरली नेकलेस आहे.
लिटरली नेकलेस नाही. आणि ते कसं घालायचं ते दाखवते. गावठी तो गावठीच आहे खरंच.
मला मला एक मिनिट, मला गावठी बोलते, बघूया आता.
हे बघा, हे असं आहे ब्रेसलेट सारखं दिसतंय दिसतंय बरोबर.
तुम्हाला दिसलं का? कोणाला दिसतंय का?
ते नीट अजून मी बांधलं नाहीये, तर हे अशा पद्धतीने हे आहे.
पण तुम्ही घालतच नाही ना कधी. पण यार हे हे तुम्ही घालू शकता, म्हणजे आहे स्टायलिश आहे.
घातलं, एकदाच घातलंय. खूप सुंदर आहे. ह्याची पण डाय मला आवडली खूप, स्टायलिश आहे.
सॉरी मी मस्ती केली, पण हे खूप स्टायलिश आहे.
तो असाच मस्ती करतो पण स्टायलिश आहे. आणि ह्याची डाय बघा मस्त एकदम मस्त
आहे डिझाईन. माझा हात पण तिने असं सापाला लपेटला.
आणि हे मला ताईने थायलंडवरून आणलेलं. सो हे पण आहे माझ्याकडे. आता मी विचार करते थोडीशी जरा ना, थोडं जरा माझ्यावरती लक्ष देऊ मी आणि असे <laughs> रोज रोज असे वॉचेस वगैरे घालून जरा शायनिंग मारू ह्याच्यासारखी.
मध्ये मध्ये अशी जोक मारते ना, असं दुखतं मला इथे घशात.
बघितलं की नवरे सगळे असेच असतात, त्यांना काय माहितीये बायका अशा, एका ताईंनी कमेंट केलेले की नवरे मुद्दामून असं बोलतात की बायकांनी पार्लरमध्ये नको जायला, खर्च नको करायला म्हणून.
नाही नाही, मी त्याच्यासाठी नाही बोलत आहे. बघ me
अँड the last, गरिबांचं लास्ट एकच वॉच राहिलेलं आहे आता, the yes, माझं बर्थडे गिफ्ट आहे हे.
हे मला खूप आवडतं, हे खूप आवड हे हे रंजिताने दिलेलं आणि यार हे क्लास सगळ्यात आवडतं वॉच आहे माझा रोज gold मध्ये यार, रोज.
आणि वन ऑफ the ऑब्व्हियसली कारण रागा कलेक्शन आहे तर,
आणि लेडीज वरती रोज गोल्ड शोभतो.
आणि तर हे असे रागा कलेक्शनचे ताईने दिलं होतं मला, जे सुद्धा माझं फार आवडतं आहे. तर असे माझे गरिबांचं कलेक्शन संपलेलं आहे.
खूप फास्ट संपवलं म्हणजे फास्ट संपवलं.
आणि <laughs> त्याच्या रिलेटेड काही स्टोरीज तर सांगितल्या, एवढ्या काही अशा खास स्टोरीज नव्हत्या. दोन तर ताईने दिलेल्या आहेत, एक माझं लग्नातलं गिफ्ट आहे, एक ऑफिसवालं, आणि दोन्ही जिजूंनी दोन, हेच पियानी दिलेलंच आहे हे.
अरे एक पियानी पण दिलेलं, एक पी ओके पियानी दिलेलं हे ओके.
हां, आणि दोन जिजूंनी दिलेले दोन आणि ऑफिसचं, असे माझ्याकडे एक दोन तीन चार पाच सहा वॉचेस आहेत.
तर ह्याच्यामध्ये आम्ही तीन वॉचेचं गिव्ह गिव्ह अवे करणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की.
असं काहीच नाहीये, फक्त जस्ट दाखवलं.
अरे दे ना एखाद वॉच देऊ शकतेस तू कृतिका, जो माझं नाही.
तू दे तुझं, हा स्वतःच दे.
मी काय नको, माझे वॉचेस अर्धे नाही आहेत माझे, जेवढे आहेत मी तेवढेच दाखव.
नाही, हे माझे गिफ्ट आहेत, त्याच्यामुळे मी हे सॉरी गिव्ह अवे वगैरे काही करायचं नाही आहे मला.
नाही मला कोणी गिफ्ट नाही दिलंय, मला कोणी गिफ्ट नाही दिलंय
हा, तर ह्याच्याकडून मागू शकता तुम्ही, ह्याला कोणी गिफ्ट नाही केलं, ह्याने स्वतःच घेतलेले माझे गिफ्ट आहेत, त्याच्यामुळे माझ्या भावना आहेत याच्यामध्ये.
माझं नाही.
सो मी काही गिव्ह अवे वगैरे करणार नाही आहे ह्याच्यात. तर सर प्लीज सुरुवात करा. तुमची रेंज, माझी जी लास्ट रेंज असेल ती तुमची पहिली आली असेल.
म्हणजे मी दाखवायचं ओके.
रेंज, प्राइस रेंज जी माझी लास्ट रेंज असेल ना वॉचची, ती तुमची स्टार्टिंग रेंज असेल असं.
प्राइस कशा प्राइस कशाला दाखवायची? नाही नाही प्राइस वाईज नाही. तर मला अगं तू अशी फेलून बसली तर मी कसं करणार?
आई ग, फॅलून नाही, तुझा साईज बघ, मी तुझ्यात ऍडजस्ट झालीये.
सॉरी. हा माझा पहिला वॉच आहे एडी फाईव्हचा कॅशिओचा.
हे हे जे शब्द वगैरे आहेत ना तेच मला एकदम भारी वाटतात त्याचे.
परत एकदा बघा, हा खूप हेवी आहे, खूप हेवी वॉच आहे. म्हणजे मी मी तुम्हाला मी घालू ना,
खूप जास्त हेवी आहे, दाखवते मी तुम्हाला. माझ्या हातात आहे ना असा होतो एकदम, माझा हात असा मोडून जाईल असं वाटतं.
हे बघा असं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये घातला आहे. तर हा काय अराउंड स सतरा की अठरा हजारचा घेतला होता. तो टाईम झाला खूप, म्हणजे तेव्हा तेव्हा पैसे होते, तेव्हा पैसे होते माझ्याकडे.
तेव्हा तेव्हा हा, अभी अब मैं गरीब हूँ.
मला वॉचेस watch watch shoes वॉच शूज आणि कपडे.
तब मैं बहुत, तब मेरे पास बहुत पैसा हुआ करता था. सगळंच सगळं झालं त्याच्यात, सगळं आलं, वॉच, शूज, कपडे सगळं आलं.
हा तू मला म्हणजे दोन दिवसाचं सुन सुनवाय सुनवायसाठीच व्हिडिओज कर चालू करते ही सारखं.
हा,
आणि एक अजून माझ्याकडे एडिफायची प्राइस नाही सांगणार, ते ते मला टिसॉट एडिफायचा सॉरी टिसॉटचा वॉच मी तो खूप आवडीने घेतला. मी फोटो टाकीन जर मला मिळाला ना, म्हणजे म्हणजे आहे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये, पण मी नंतर पप्पानी पप्पाला तो आवडला होता खूप, तर मग मी बोललो मी नवीन नाही म्हणजे त्यांनी त्याला तो आवडला, मग मी ते
हां, आहे आहे. ॲक्च्युली काय झालं सांगते मी तुम्हाला. आमचा म्हणजे पप्पांचा जेव्हा सिक्स्टीएथ बर्थडे होता तेव्हा पप्पांसाठी आम्ही वॉच घेतलं होतं टायटनचं.
टायटनचा,
पण त्यांना ते बेल्टवालं म्हणजे कोणता कोणता तरी ते टाईपचं म्हणजे नव्हतं आवडलं, पण त्यांना टिसॉटचं ह्याचं वॉच आवडलेलं. तर ते काय म्हणाले की हे ठेव आणि ते घे, ते मी घेतो. मग त्यांनी ते घेतलं आणि टायटनचं
ते खूप क्लास वॉच आहे, ते एवढं एवढं क्लासी वॉच आहे ना, व्हाईट डाय डाईल आहे त्याच्यामध्ये, फोटो मी टाकेन.
शरदला देऊन टाकलं. ते फोटो टाक त्याचा, मस्त आहे, खरंच छान होतं वॉच.
आणि तो खूप खूप कॉस्टली वॉच आहे, माझ्या लाईफचा सगळ्यात कॉस्टली वॉच मी घेतला होता एवढा.
पन्नास हजार
हा ते त्याची प्राईस ना पन्नास नाही आहे, त्याची प्राईस मी नाही, तुम तुम तुम्ही शोधून काढा, मी फोटो टाकेन त्याचा, तुम्ही गुगलवर सर्च करा.
पन्नास केसच झुमझुम मार खाशील. ओके,
त्याच्यानंतर माझ्याकडे एकदम भारी अजून रोज गोल्डवाला टायटनचा वॉच आहे हा बघा. हा this is one of the best watch, म्हणजे एकदम जर तुम्ही ऑफिस वेअरला तर
ऑफिससाठी बहुतेक तरी हाच वॉच घालायचा. हा हो,
हाच वॉच घालतो मी टायटनचा. तर हा काहीतरी आठ हजार रुपयाचा आहे, आठ हा आठ हजाराचा आहे, कल्याणलाच घेतला वेस्टला मी, एट थाउजंड रुपीजचा आहे. तर मी महागातले वॉच खूप घालतो, असे शॉक आहे.
त्याला शॉक आहे त्याचा महागड्या गोष्टींचा.
आणि अजून माझ्याकडे ना डिजिटल वॉच होते कॅशिओचे, पण ते आता वॉच ना मी बरेच गिफ्ट करून टाकले, म्हणजे गिफ्ट म्हणजे भावांना देऊन टाकले, म्हणजे माझे जे कझिन भाव आहे त्यांना बऱ्याच जणांना वॉच म्हणजे खूप वॉच होते ना, तर ते दादा मला हा वॉच दे घालायला, तर घालायला दिला मी परत मागितलंच नाही.
त्याच्याकडे खूप होते तेव्हा.
तर त्याच्यामध्ये असे आता आता लग्नानंतर मी खूप कमीच घालतो. त्याच्यानंतर हा हा वॉच
तू सगळं लग्नावरती का ब्लेम करतो? लग्न झाल्यावर कमी करतो, लग्न झाल्यावर पैसे नाही, लाडात आला का?
काय लग्नाला कोणाला इम्प्रेस इम्प्रेस कोणाला करायचं आहे, तूच आहे ना, तुला तू ऑलरेडी इम्प्रेस झाली, म्हणजे एका फोटोने इम्प्रेस झाली तिथं काय. आणि हा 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 युनियन बँक ऑफ इंडियाचा आहे, हा मी विकत नाही घेतलेला आहे. तर हा हा
हा मला त्या दिवशी पप्पांनी दिलं. जेव्हा पप्पा फोटोज वगैरे शोधत होते तेव्हा पप्पांनी सगळं ते जो आमचा तिकडचा असं वॉर्डरोब आहे ना तो साफ केलेला, तर त्याच्यात अशा जुन्या खूप गोष्टी होत्या आणि हा पप्पांना बँकेतून मिळालेला होता, तो त्यांनी दिला.
बघा हा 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 मिळाला होता आणि ह्याच्याबरोबर एक लेडीज वॉच पण मिळाला होता मम्मीसाठी.
हा,
ती मम्मी घालत नाही तर मम्मीला मम्मी बोलली कृतिकाला घे, पण कृतिकाला जसे असे गोल्डन आवडत नाही, I think नाही आवडत,
असं काहीच नाहीये, असं काहीच नाहीये. तूच बोलला ती वॉच घालत नाही आणि हा घेऊन नाही आला, असं झालं.
हा ही घालत नाही, हा सॉरी, पण म्हणजे काय हे बघा, हे जे ना हे हे खूप ओल्ड वाईब्स आहेत, म्हणजे हे जे गोल्डवाले आहेत ना, हे आपले पप्पा सगळ्यात ना हे गोल्ड असे कलर असे असं गोल्ड गोल्ड नाही, हे नाही, हे वेगळं आहे, that is different, this is this this is different.
हे बघा, हे हे असे वाले असेच घे. अच्छा अच्छा, हे हे हा बेल्ट बेल्ट टाईप.
तुम्हाला जर हा बेल्ट कोणा बघा तुम्हाला कळेल जर असा कसा लुक आहे, हा खूप विंटेज लुक आहे ओल्डवाला.
हा
तर ह्याच्यामध्ये तुझ्या विंटेज काही क्लोज असेल म्हणजे पोलो नेक असेल ना, पोलो नेक म्हणजे आता जसं मी घातलाय आणि जीन्सवर तो थोडा क्लासी वाटतो, जरा स्टाईल अप करायला लागतं, कसं आहे मला असं वाटतं, हां मला कसं वॉच वॉच असेल ना तर त्याच्यावर ड्रेसअप करायला खूप भारी वाटतं.
हम्म हम्म त्याच्यावरती ह्याच्याकडे खूप आहे स्टाईल सेन्स खूप जास्त.
पण ठीक आहे.
ठीक आहे, आता हा एक दाखव.
आता हा एक आहे माझ्याकडे टायमॅक्सचा वॉच. टायमॅक्स टायमॅक्स दुसरी कंपनी टाय टायटनसारखीच आहे. बऱ्याच जणांना माहीत असेल टायमॅक्स, I don't know. याचा थोडासा बेल्ट आता हा खूप खूप वर्ष आला यार, हा बेल्ट जरासा खराब झाला आहे. तर हा पण मी भरपूर वेळ घालतो, भरपूर वेळ घालतो.
हा आणि हा जो टायटनचा आहे ते त्याचा भरपूर बेस्ट झाला.
टायटनचा बघा हा वाला. मगाशी बोललो digital, I am so sorry, digital नाही, तर माझ्याकडे दोन स्मार्ट वॉच आहे.
स्मार्ट वॉच आहेत आणि हा चार्जिंगला लावायला गेलेला.
तर तर हा आहे माझ्याकडे अमेझ फिटचा.
<laughs>
हा तुम्ही माझ्या तो आता I P एलची जर्सीमध्ये दाखवा, त्याच्यामध्ये तो वॉच, हा हा वॉच तर तुम्ही माझ्या हातामध्ये भरपूर वेळा बघितला असेल. आता याची बॅटरी मला चार्जर नाही मिळत, त्याचा कुठे ठेवलाय मला माहीत नाही, तर बघतो.
हो हो,
मी याचा रिसेंटली बेल्ट चेंज केलेला, याचा बेल्ट खराब झाला होता, म्हणजे खराब नाही झालेला, माझ्या बाब बाबूरा प्रयाग त्याला दि त्याला दिला तर त्याने उपटूनच काढला होता, तर मग मी त्याला बनवला.
प्रयागने <laughs>
आणि दुसरा एक आहे तो थोडासा आहे, हा एक आहे बोल्टचा. ह्याच्यामध्ये
सगळं काही आहे.
सगळं काही म्हणजे बरंच बरं बरंच काही बरंच काही. आता तुम्हाला कसं दाखवणार मी आता हे सगळं? आता हा फीचर आहेत बरेच.
आहेत बरेचसे फीचर्स आहेत त्याच्यामध्ये. काय म्हणतात त्याला, हेल्थचं ते स्टेप्सचं वगैरे.
नाही, ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा हा कॉस्टली, हा वाला अमेझ फिटवाला. ह्याच्यामध्ये जी पी एस ट्रॅकर आहे, जर मी हरवलो तर मला कोणी पण शोधू शकतो. ह्याच्यामध्ये जी पी एस ट्रॅकर नाही आहे, तर हा घालून मी हरवलो तर मला कोणी शोधू नाही शकत. पण जर मी हा घालून हरवलो हा घालून हरवलो तर मला कोणी पण शोधू शकतं, कारण याच्यामध्ये पण मला माझा फोन त्याच्याकडे असला पाहिजे,
मग तो हाच घाल, म्हणजे कोणी शोधणार नाही. हा, कळलं.
नाहीतर मला कोणी शोधू नाही शकणार. हा खूप ह्याच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये सगळं ॲक्युरेट आहे. म्हणजे हा थोडा कॉस्टली आहे, हा थोडा स्वस्तातला आहे. म्हणजे हा वाटतो छान पण हा स्वस्तातला आहे. हा थोडा कॉस्टली आहे पण बाप आहे. ह्याच्यामध्ये ॲक्युरेसी हार्टबीटमध्ये अँड ऑल सगळं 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 आहे.
ॲक्युरसी चांगली आहे त्याची. हां, सगळं एकदम परफेक्ट येतं त्याच्यामध्ये.
अजून जर मी कल्याणला आता हे बघ ह्याच्या ह्याच्यामध्ये असे सगळे ते चेंज पण होतात, त्याला जाऊ नंतर कधी तुम्हाला दाखवून तुम्ही कंटाळाल नाही तर.
गेलो तर कधीतरी तो टी-शर्टचा वॉच दाखवू आम्ही तुम्हाला.
तर असेच काहीतरी वॉचचे अंश
एक दोन तीन चार पाच सहा आणि एक सात, सात वॉचेस आहेत ह्याच्याकडे.
अजून एक आहे माझ्याकडे, तो मला भेटत नाही आहे, थांबा. माझ्याकडे एक कॅशिओचा विंटेज वॉच आहे अजून एक, तुम्हाला मी तुम्हाला मिळत नाही आहे,
हा तो आहे माहिती आहे. अशा असामध्ये, हा म्हणजे अशा कलरमध्ये तसं फोटो कलर.
तो मी तुम्हाला फोटो दाखवीन, तो पण मला मिळत नाही आहे. तो पण खूप म्हणजे जे पण आता जेनझी लोक आहेत ना, जेनझी म्हणजे एकदम जेनझी, ते लोक घालतात बरेच जण, पण मी तेव्हापासून घालायचो तो <laughs> जेनझी नव्हती तेव्हापासून, कारण तो खूप एक काय बोलतो ना, एक एक त्याचा एक ऑरा आहे त्या वॉचचा.
येस,
म्हणजे वॉचची पण एक वॉचेस जर ज्यांना खरंच वॉचेसची आवड ना, त्याच
आम्ही लवकरच ना असं स्टाईल सेन्सवाला एक चॅनल चालू करायचा विचार करतोय, कारण ह्याच्याकडे जे नॉलेज आहे स्टाईलचं, म्हणजे मी मस्करी नाही करत आहे, माझा चेहरा बघा, मी खरंच सिरियसली बोलते की एखादा तू एपिसोड बनवू शकतोस की तुम्हाला असे कपडे असतील किंवा ट्रेडिशनल हा वाला हे हे आहे काय म्हणतात, हे ओकेजन आहे तर तुम्हाला अशा पद्धतीचं ड्रेसअप केलं पाहिजे.
आता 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 हो हो मी करू शकतो का, मला खूप हा
हे तू मुलांना म्हणजे जे आपले मेल्स काय म्हणतात व्ह्युअर्स आहेत त्यांना तू हे नक्कीच दाखवू शकतोस.
करू शकतो. मला पहिले खूप आवड होती ड्रेसअप करायची आणि माझ्याकडे बूट्स, माझ्याकडे शूज, तुम्ही माझ्या घरी ना माझ्या मम्मीला विचारा, ती एवढी वैतागते.
शूजने अजून पण म्हणतात त्या की किती सारे शूज आणि हा
शूज माझ्याकडे म्हणजे बूट्स, चेल्सी बूट्स, बूट्सचे तर माझ्याकडे रेंज ऑफ बूट आहे यार. म्हणजे लिटरली आईने नंतर भंगारवाला देऊन टाकले, कंटाळून ते घेऊन जा.
एवढा असं असं रॅक असा पूर्ण त्या चप्पलनी वगैरे भरलेला, घड्याळ, कपडे, हेच आहे त्याचं त्याचं लाईफच सगळं त्याच्या आजूबाजूला असं गुरफटलेलं होतं.
मी हा माझं ते
कपडे, चप्पल, घड्याळ, गॉगल्स, ते पण ऍक्च्युली ग्लेअर्सचं कलेक्शन यात घ्यायला पाहिजे होतं.
माझ्याकडे आज आहे
तर हा व्हिडिओ असा, अरे यार तो आपण एक कधीतरी नंतर करूया.
हा पंधरा आहेत इथे, इथे पंधरा आहेत माझ्याकडे.
आणि पंधरा, लिटरली पंधरा ग्लेअर्स आहेत याच्याकडे.
आणि हा हा रिसेंटली घेतलेला कुठे शंभर रुपयाला पण आहे माझ्याकडे
शंभर रुपयाला जो आम्ही दाखवला तुम्हाला त्या दिवशी भांडुपला घेतला. ह्याला ह्याचा ह्याचा खूप जास्त, सॉरी, याचा भरपूर जास्त आवड आहे ह्याला.
ट्रेनमध्ये. हा चष्म्याची आवड आहे मला, चष्म्यांची.
येस, चष्म्यांची
मुलांना सगळ्यांना त्या एजमध्ये एक एक एज असतो ना त्याच्यामध्ये.
आवड असते.
हा
तर तुम्ही असं म्हणालात आम्हाला की आमच्या गप्पा तुम्हाला आवडतात आणि आम्ही खरंच खूप जास्त लकी आहोत, खरंच आवडतात.
म्हणून मी हा व्लॉग बनवला
आणि शरदचे जे पुष्प त्याच्या तोंडातून काय बोलतात ते शब्दसुमन ना, शब्दसुमन, हा शब्दसुमन जे बाहेर पडतात ते तुम्हाला ऐकायला आवडतात. तर आम्ही म्हटलं की वॉचेसचं कलेक्शन सुद्धा दाखवू आणि त्यासोबत आमची जरा गप्पांची रेलचेल सुद्धा होईल, म्हणून हा असा छोटासा ब्लॉग बनवला आम्ही. तर हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
छोटासा छोटासा
आणि याचं जर, सॉरी उलट पकडलं, याचं जर ग्लेअर्सचं सतरा ग्लेअर्सचं कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल तर ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
सतरा काय अजून जास्त करते, अर्धे कल्याणला आहेत.
जास्त अर्धे कल्याणला आहेत, सॉरी, येस, त्याच्यापेक्षा पण जास्त. आणि याच नोटवरती आम्ही हा छोटासा ब्लॉग इथेच एंड करतो आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
नरवा नरवा भेटूया डायरेक्ट नरवा.
नरवा. <laughs>
चला आता मी बोईसरला भेटू तुम्हाला, मला I think so असं
चला बाय बाय. येस, आम्ही या वीकमध्ये बोईसरला जाणार आहोत कारण मुलांना पडली आहे सुट्टी, त्याच्यामुळे आम्ही सगळे बोईसरला जाणार आहोत.
मोस्टली.
तर
आणि हा प्लीज कोणी प्लीज बोलू नका तू का बोईसरला जाणार. मी जाणार, मी जाणार, मी जाणार.
तरी.
Bye bye.